तर तुम्हाला वाटेल की का ताई एवढी आनंदी आहे, तर ताईकडं आज स्पेशल पाहुणे आलेले आहेत आणि त्या पाहुण्यांना तुम्ही सगळे ओळखत आहात आणि तुम्ही नेहमी म्हणतात की का नाही तुमच्याकडे राहत, तर आज तीच पाहुणे आपल्याकडे आले तर आणि आता त्यांना भेटू. खूप आनंद झालाय मला. आणि चला डायरेक्ट तुम्हाला त्या पाहुण्यांनाच भेटून दाखवते मी. तर हे आहेत तुमचे स्पेशल पाहुणे. तर पाहुणीबाई आलेले आहेत आपल्याकडं. तर पाहुणीबाईचं खूप खूप स्वागत आहे आमच्या घरी. तर म्हणजे खूप लोकांना प्रश्न आहेत ग मम्मी तू इथं का राहत नाही म्हणून.
हं. नाही, इथं कशामुळे राहत नाही मी. तिकडं पण ती मुली आहेत तीन, तो पण इकडे एकटी आहे, पण येते आणि महिन्याला चक्कर राहतेच की माझ्या, राहतेच की.
हां राहते मग, पण सगळ्याला वाटते तू माझ्यापाशी राहावं.
हं. राहीन की वेळ आल्यास. तिकडं आज हातपाय चालते तिकडं राहायचं. हा. <laughs>
आपण जुन्या लोकांना बदलू नाही शकत आणि त्यांच्या म्हणजे बोलण्याला आपले शब्द कमी पडतात. पण येत जात राहते तो माहिती आहे.
हं.
पण काही तिच्या पण अडचणी आहेत, खरं सांगते. तिचे म्हणजे 5 भाऊ आणि चौघी बहिणी आहेत, ती 9 लेकरं आहेत, आहे ना?
आहे आम्ही 9 लेकरं आहे. तर एका भावाला माझ्या आता बरं नाही, लई बरं नाही, हात दुखते.
हां.
ती सारखा म्हणते, ताई तू इथंच राहा, तू इथंच राहा. ती आता सध्या मला येऊ देत नव्हता, काय सांगू ज्योती तुला.
तर तिचं एक वेगळं प्रेम आहे तिच्या बहिणींसाठी, भावासाठी. तर ती सगळ्यांना म्हणजे सगळ्यात मोठी आहे, 9 लेकरात ती मोठी आहे. आणि तिच्या मोठ्याच भावाला पण बरं नाही. तुझ्या पाठीवरचे ना मामा?
मोठा आहे माझ्या माझ्या.
हां, हिच्यापेक्षा मोठे आहेत मामा, तर त्यांनाच बरं नाही.
हं, हं,
तर ही तिला वाटतं मी इकडे येऊन बसले तर तिकडं काय झालं समजा कुणाला दुसऱ्याला तरी, तर इकडून खूप वेळ लागतो जायला. आणि ती नात्यागोत्यामध्ये खूप ही आहे, मोठी आहे आणि तिचं खूप म्हणजे प्रेम आहे तिच्या भावांवरती, बहिणीवरती. आता पण एका बहिणीच्या घरी जाऊन आले ती, बहिणीला भेटून, तिच्या मुलीला बाळ झाले तिकडं बघून.
हं.
तर ती म्हणजे सगळं जपून आहे. काय
सगळ्याला लक्ष ठेवते मी पहिल्यापासून, त्यांचे लग्न येव केले.
आणि मुलीला कसं मग मुलीकडं कसं कधी बघणार?
तुझ्याकडे बी बघते की आता तुझे मोठे मोठे झालेत मुलं दोन्ही बी, काय अजून लहान आहेत का? लहान लहान होते. आता तुझ्याकडे बी लक्ष राहतेच की महिन्याला येते का बसते 4-8 दिवस इथं, जाते आणि येते, असं आहे माझं.
ही गावाकडे राहिलेली मोकळ्या वातावरणातली लोक आहेत. तिला गाव आणि तिला असं फिरायला पाहिजे तिच्या तिच्या सगळीकडे, मुलींकडे, ह्या मुलीकडे. माझ्या बारक्या बहिणीवर पण खूप जीव आहे, माझ्यापेक्षा जास्त प्रेम बहिणीवर त्या करते.
मला मला जरा इकडलं पाणी बी पचत नाही, तिकडे गेलं तर चांगलं वाटतंय जरा, जेवण ते जातं मला तिकडलं इथे.
हे मेन पॉइंट आहे हा गावाकडच्या लोकांचा की आम्हाला इकडचं पाणी पचत नाही. का पचत नाही पाणी?
नाही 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 बाई, कसं की इकडं भाजीपाला चवदार लागत नाही, तिकडली भाजी कशी लागते बघ तुला सांग.
तर माझी मम्मी आली आहे आणि माझ्या मम्मीनं खूप सारं आणले आणि बापरे बापरे, किती दिवाळीत आठवण आली हिची मला, काय सांगू.
काय नाही. तुझी मम्मी गरीब आहे ग, काय एवढी आठवण.
माझी मम्मी गरीब आहे पण खूप मोठी आहेस ग तू, तुला नाही माहिती. हम्म? होय,
काहीतरी काय आणायचं माईनं तुम्हाला फक्त.
तुझ्याकडे काय नाही, तुझ्याकडे काय नाही, तुझ्याकडे काय सुद्धा नाही, असं नाही, तुझ्याकडे लय आहे आमच्यासाठी देण्यासाठी. तर तिनं माझ्या बहिणीपाशी एका राहते, तिच्यापाशी थोडं, त्या बहिणीपाशी थोडं.
राहते मी तिच्यापाशी.
तर बिचारीचं खूप दुःखात आयुष्य गेलेलं हिचं.
नाही ग बाई, तसं म्हणू नको.
आणि
तुम्ही लेकरं झाले की दुखातल्या माझे.
जाऊ आता ती दुःखाच्या बातम्या नकोय.
हा.
तर बघा माझ्या आईने काय आणले, सारखं सारखं देऊन दाखवते.
हं, मग.
म्हणजे माझ्या पाठची बहीण आहे सीता म्हणून, तर ह्याला गोळाची भाजी म्हणतात. म्हणजे मला लय आवडती ही, आणि रोहनच्या पप्पाला तर लय लय आवडायची. जसं त्यांना द्यायच्या बांधून की भाऊजीला हे आवडते, भाऊजीला ते आवडते, आणि तसंच दिले की मग तू पण खात जा. आणि येताना आम्हाला आठवण येली की भाऊजी सगळं घेऊन या म्हणायचे तिकडचं. तर ही तिच्या शेतातली भाजी आणि मिरच्या, ही तिच्या शेतामधल्या मिरच्या आहेत मस्तपैकी. परत तिच्यात कांदा लावलेला आहे सगळीकडं. तर तिने ते सकाळी सकाळी जाऊन तिला जमल्यावर जेवढी जमेल तेवढी कांद्याची पात आणले मस्तपैकी. काय काय चिवडा वगैरे मी म्हटलं होतं नको आणू. बघा आईची वेडी माया, तिच्यापाशी बिचारीपाशी काही नाही, तीच सगळ्यांकडे फिरतीये बिचारी, पण तिचा जीव तुटतो आमच्यासाठी.
बहिणीने दिल्या तुझ्या.
काय आहे तिच्यापाशी, काहीच नाहीये खरं सांगायला. पण तिने बहिणीकडून रोहितला शेव आवडती म्हणून शेव करून दिल्या एका बहिणीने, आणि काठी शेव करून दिले. परत चिवडा दिला एका मामीने इकडं. थोडं थोडंच मी म्हटलं होतं खात नाहीत त्यांनी, आणू नका उगाचच, पण आणले. आणि ही पण चिवडा आहे. आणि एका बहिणीने लाल मिरची वाटून दिले. म्हणजे आम्ही जास्त मिरची तर खरं खातच नाही, खरं सांगतो आम्ही तिघजण, यांना खूप तिखट लागायचं, आमचं खूप एवढ्या एवढ्या ह्याच्यात भाजी असते. आणि हे घरचा काळा मसाला दिलाय तिने. आणि करंज्या सगळ्या फुटून गेल्या, तिला काही वजं येत नाही, तरी पण तिनं गावाकडून एवढं आणले लेकीसाठी. अजून काय आणले?
काय?
पैसे वगैरे?
पैसे नाहीत बाई माझ्याकडं.
आता बघ, म्हणजे काय ना काय
तुला एक साडी आणायची होती, तुलाही साडी आहे म्हणते लेवत नाही. मग तुझ्या लेकाला तेवढा एक ड्रेस घे दिवाळीची आजीची म्हणले, तर घेतला बी नाही.
तुझ्याकडे पैसे कुठले?
माझे असे ओवाळणी टाकलेले असं दिलेले माझ्याकडे किती राहणार.
हिच्या भावाने हिला ओवाळणी टाकली आणि त्या ओवाळणीचं ही आम्हाला करते.
नाही ग केलं काहीच, आता काय होईना या 2 वर्षात साड्याच घेणं होईना तुला. तर माझी माझी साडी घे वाटते तुम्हाला, खरं सांगते तुला. दिवाळीत मला अजून साड्या येतात एवढ्या भावाच्या, रडू वाटते लेकी मला भाऊ असता तर साडी घेतली असती वाटते. लई वाईट वाटते जिथे खरंच. मला 5 भावाला आंघोळ घालायला तुमचं ध्यान येतं. त्याला मळी काढ काढू आंघोळ घालायला, ती माझ्याशिवाय आंघोळ करत नाही. मोठा तर कसला दिसायला होता त्या दिवशी आंघोळ घातल्यावर. असते बाई, हां जा तिकडं.
मामा
त्याच्या बाई म्हणत होता म्हणा आता बी तिला बोलवा, तिला बोलवा, काय करायचं नाही पण येते बाई.
तू आता रडत जाऊ नको, तू आहेस की आम्हाला.
हां तुझ्या बाई त्या अजून हो लेकरू म्हणून
माझ्यासाठी दोन वाघ आहेत माझे, तू आहे माझ्या पाठीशी, माऊली आहेत माझ्या पाठीशी.
हाय हाय हाय, पण तू बी रडायचं नाही आता, आता सोडून दे नाही ग
मी कुठं रडते हो? तूच रडालेस, मी रडणार गेले. तू आलेस म्हणून आनंद झालाय मला उलट.
नाही. तू तू देवानं चांगली राहा सुखाची एवढंच म्हणते मा.
मग सुखाचीच की मी.
त्या बी त्या शितलीला दुखणं लागलं, सुखी राहा अशीच म्हणते माझ्या. <laughs> कसं करावं हिला? येत तर नाही तो दिवाळीला. हा कधी आहे का माहीत नाही.
तुम्हाला माहितीये का मी एवढं सळते ना हिला,
नाही बाई
लय आपाट इतकं प्रेम आहे तितकंच मी तिला म्हणजे का माझं असं केलं कधी कधी म्हणत असते, पण आता नाही म्हणत मी, कारण तिच्यात पण काय, तिचा काय दोष आहे असं वाटतं कधी कधी.
बारक्यापणापासून तशी आहे. काय केलं बाई?
<laughs> पण कधी कधी राग आल्यावर होतं, पण नाही, मी खूप प्रेम करते तिच्यावर. तिचा एक मुलगा आहे, मी तिला म्हणत असते काय पाहिजे तुला माग, ती काय नाही 10 रुपये पण माझी कधी घेत नाही.
काय नको मला ते नको म्हणते मी तिला.
तीच उलट मला माझ्या तिच्या पाकिटातले देऊन जाते आणि म्हणते परत पगार झाल्यावर अजून देते हा तुला.
हां मग काय <laughs> काहीच आता पगारीचं बी जरा वांदं पडले ग ती काय बघू ते करायचे आता.
हां करू,
ती दिली कागदपत्रे आली असेल आता, बघितलं नाही की आयुष्यात जाऊन बोला.
तू रडत जाऊ नको.
नाही बाई मला जिती त्या आबाला बरं वाटणार तसं करमत नाही ग, कुठे बी बसू दे.
तिचा इतका जीव आहे ना तिच्या भावावर, खरंच असं प्रेम केलं पाहिजे बहीण भावावर.
कंबरच गेली अर्ध्यापासून तर त्या पोरा कळाल्यावर असा रोग काय करायचं.
आजारी असल्या
त्यानं सारखं माझ्याकडंच बघते आणि रडतंय, सारखं माझ्याकडे बघून रडतं रडतं.
दुखतं आता मामांचं हाडं दुखतात तर ते होतं तसं, बरे होतील लवकर.
आणि ह्याला ह्याच्या आम्ही दोघं निघालो तर त्या दिवशी मुदाम रडून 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 जास्त करून घेतला.
बघा ती आली आहे माझ्या इथं, पण तिच्या भावाला बरं नाही, त्याचंच चाललंय.
हं. हं.
2-3 महिने झाला आमच्या मामाला, म्हणजे काय नाही हाडं दुखतात, पण तिला भावाचं खूप आहे ध्यास आणि काय आहे वेगळं नाही सांगू शकत आपण, आहे का ना मम्मी?
हं. हं. नाही सांगायचं पहिले.
पण त्याच्यामुळं खूप काळजी करते तिच्या भावाची, कारण त्यांनी खूप संकटातून त्यांच्या आईवडिलांनी खूप दुःख, भावांनी, आणि ती खरंच जाणीव पाहिजे ग मम्मी, एकमेकाविषयी प्रेम पाहिजे खरंच भावाविषयी.
लई माझ्या
आणि माझ्या आईला आहे ना, माझ्या मामांनी वाचवलंय. माझ्या आईला म्हणजे 10-20 वर्ष झालं का मम्मी?
मला ते हो, ह्याला लहान होता भैया मोठा तुझा.
भैया माझा रोहित माझा 6 महिन्याचा होता तेव्हा माझ्या आईला सर्पदंश झाला होता.
हं.
तर खूप म्हणजे काहीच नव्हतं तिच्यात राहिलं, फक्त मुदत दिली होती आम्हाला एवढ्या एवढ्या तासाची.
तुम्ही मोठ्या नशिबाच्या बापा.
पण आम्हाला आमच्या मामांनी एवढा पैसा वगैरे खर्च केला सगळ्यांनी आणि तिला एक जीवनदान मिळालं.
हं.
आमच्यासाठी आई राहिली आणि ती तिचं आयुष्य पण होतं. पण तेवढंच त्यांनी पण त्या लेकराला माय तर पाहिजे म्हणून माझे मामा पळत होते आणि म्हणून तिला वाटतं की माझ्या भावांनी मला वाचवलेलं आहे.
हं. मला बरं नव्हतं, 3 दिवस चूल पेटवली नव्हती बाय त्यांनी. आप्पानी तर सारखं म्हणायचे, माझ्या आंधळ्याची दुवा कबूल केली म्हणायचे त्या. त्या हं, म्हणायचे.
तिचे वडील म्हणजे दोन्ही डोळ्याने आंधळे होते. तर खूप म्हणजे असं आहे प्रेम आणि असं खरंच असावं प्रेम तुझ्यासारखं.
हं.
बरं, कसं वाटतं तुला आता येऊन लेकीपाशी?
चांगलं वाटते बाई, तुझं लई चांगलं वाटते ती तुझे लेक, तुझं घर बघ आता तू एकदा.
पण आता असं चांगलं काय वाटतंय ग सांग मला, असं बघून काय वाटतं?
एक गोष्ट सुनी वाटते की मला, मग सगळं कळते तुझी ती, पण म्हणून दाखवायचं नसतं ही. तुला बी वाईट वाटतं, लेकराला वाईट वाटतं. एका गोष्टीनं मला सुन वाटते की ग ध्यान येतंय. हा सांग, तू बी ध्यान काढून रडायचं नाही आता बरं. त्या दिवशी तू लई रडलीच लई, म्हणून मी म्हणलं अजून एक चक्कर करते, जाऊन येते तिच्याकडे. आताच येऊ दे ना गेलता बालमामा, ते म्हणाला आता कशाला जाती, त्यानंच मला जा मग एक दिवस रडायला आले.
मला नाही वाटत तिला त्रास द्यावा, कारण तिचं पण वय झाले, लांबचा प्रवास आहे, सारखं ये जा ये जा नाही होत तिला.
हं. ते सारखं होत नाही आता.
आणि तिला खरंच इकडचं पाणी पण तिचं म्हणजे तिला पोटाचा त्रास होतो खरं तर खूपदा. म्हणजे असं राहिलं 1-2 महिने तिचं चांगलं अन्न पचन व्हायलं की तिला मग आत्ता खूप आजारी होती ती, खूप म्हणजे खूप आजारी होती. औषधाला नेऊन तिला शीताने इंजेक्शन.
मग हो, चांगली आता तब्येत झाली ह्या महिन्यात, नाहीतर 2 महिने.
आत्ता ह्या महिन्यात तिचं तब्येत किती म्हणजे कलर चल तिचा एकदम हे झालाय तुझा, माहितीये का मम्मी?
हं. नाही, चांगली झाली कलर, काय नाही, चांगली झाली.
तरी पण चांगली झाले, पण फिरण्यानं सारखं.
फिरणे फिरते ते ते तिकडं जा इकडं जा, आणि सगळ्याला येवच वाटते आहे. बहिणी अजून रुसत्यात ती म्हणत्यात आली नाही आमच्याकडं ती. काय करावं, सगळ्याला पहिल्यापासून आपली अशी.
जाऊ दे, तुला एक स्कूटी घेऊन देऊ आपण.
नको गो बाय, चला येते का मला चालवा येते.
स्कूटीवर फिरत जा तू. तुला शिकवायला होते रोहनला.
नको गो बाई.
आजीला ना गाडी शिकव एक. आजी काय करल, गावाकडे गेली ना की स्कूटीवर गाडीवर सगळी बहीण भाऊ सगळीकडे.
नको बाई, नको बाई, ज्योती काय करायचं
माझ्याकडे तेवढं बसणं यायचं. सीताकडे सकाळी, संध्याकाळी शिमाकडे जायचं.
आता. ती शिकली तर आणि तिची लेकरं तर आता खूप रूम करायला लावली औषध. आता चालली मावकडं. आता आमच्यापाशी कोण राहते ग मग ते.
येणार म्हणा, जाणार आहेस तू आता. तिनं काही लय दिवस नाही, 4-5 दिवस राहणार आहे, कारण तिचं काम आहे तिकडं, सारखंच काही ना काहीतरी असतं तिचं.
हं.
आणि जाणार आहे मग ती.
हं. तो चांगली जा.
तर आल्या आल्या जायचंच नको बोलायला, राहा छान 2-3 दिवस 4 दिवस राहा.
नाही नाही.
आणि ती येत राहते अधूनमधून, पण सगळ्याला वाटतंय ग माझ्याकडे राहावं तू.
हं. येते की, तसं काय नाही. नाही राहील की तसं. आता तुझे बी आता का
माझी सून आल्यावर तुला आणि मला कशी सांभाळायची ग?
तुझ्या नाही, मीच राहीन तुझ्यापाशी. तू कशाला विचार करत तसला आपलं मा <laughs> ती ती सुना कसा म्हणते, त्यांचे बायका लेकरं राहू दे, आपण माय लेकी राहायचं म्हातारपणाला.
सुना आल्या समज, दोन सुना मला सांभाळतील का तुला सांभाळतील? आपण माहिती
काय आपलं सांग.
मम्मी की साथ है, बुड्ढे वक्त में मुझे मेरी मम्मी है.
<laughs> हात पाय चलते तोवर करून खाऊ दे गावात आपलं घर शेवटपर्यंत.
मी तुला नेहमी तुझ्या मनावर, तू तुझं आयुष्य चांगलं जग.
हं.
तुला कुणीही बंधनात अडचणीत तू माझ्यापाशी राहावं म्हणून कधीही तुला हट्ट करणार नाही. तुला जिथं राहायचंय तिथं राहा, तुला जी करायचंय ते कर.
अगं नाही, मला काय म्हणायचं ग, तुमचं तुमचं लक्ष येतंय लेकरावाचं, सगळ्या चार मुलीवाचं मला लक्ष येतंय.
काय उगाचच तुझ्यावर आम्ही का लादावं? हो माहितीये मला, माहितीये मला.
माझ्या सण आला, राखी पौर्णिमा दिवाळी आली, मला पाहू बोलवाले का तुमचं लक्ष येतंय.
तर आता
माझ्या लेकरावाला नाही की देवा वाटते, असं वाटतं.
तो आहे ना उपरवाला, त्याची लेकराव आपण आहे की.
<laughs>
हा तुला मोप ध्यान येते, पण काय करायचं. तर अशी आहे आई आपली भोळी बाबडी. रोहन गेला आणि रोहन घेऊन आला आजीला येताना. आणि आजीचा रोहन लाडका आहे आणि आलाय लाडका रोहनच व्हिडिओ काढतोय आमचा मायलेकीचा. आणि भाजी वगैरे आणलेली आहे, मी दाखवेल ही कसं बनवतात ही भाजी. याचे मुटके तर इतके छान होतात ना, खूप मस्त होतात है ना मम्मी मुटके?
मुटके छान होतात.
मुटके लय भारी होतात ह्याचे, असे बनवून उकडायचे है ना.
हां.
हां, तर थोडी भाजी तशी करूया, थोडी तशी करूया. म्हणून म्हणतात ना मम्मी,
हं.
गावाला गेलेलं येऊ शकतं पण डोंगराड गेलेलं येऊ शकत नाही. म्हणून
कसं आहे बाई.
माणूस नेहमी माणसाला जपा. तर खूप आठवण येते सगळ्या गोष्टींची, खूप म्हणजे खूप खूप. त्या आठवणीला शब्द नाही आहेत, निशब्द होतो नेहमी आपण. आई आहे 2-4 दिवस आपल्याकडं. तर काय म्हणायचंय मम्मी सरकार तुम्हाला?
मी खूप हसवते तिला, म्हणजे काहीतरी म्हणून. काय म्हणायचे सरकार तुम्हाला?
काहीच नाही म्हणायचं.
काहीच नाही म्हणायचं.
हं.
नमस्कार करा.
हां, नमस्कार.
नमस्ते.
हं.
आणि ती नेहमी म्हणते, काय म्हणते असं फोन लावल्यावर काय म्हणता बहिणी बहिणी तुम्ही दोघी?
श्री गुरुदेव.
हा. श्री गुरुदेव.
श्री गुरुदेव.
आणि आपली आई आलेली आहे आणि आईने हे आणलेला आहे पसारा.
हां.
तर चला, असंच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
धन्यवाद. श्री गुरुदेव.